स्वतःची लग्नाची बायको तर सोडून दिली, दुसऱ्याच्या लग्नाच्या बायकोबद्दल हा माणूस अशी कॉमेंट करत होता. या देशाचा पंतप्रधान 55 करोड की गर्लफ्रेंड सोनिया गांधींना जर्सी गाय म्हणत होता हा मनुष्य. काँग्रेस की विधवा, म्हणजे राजीव गांधींची ती विडो आहे, तिला काँग्रेस की विधवा म्हणत होता. हा प्रतिष्ठा राखत होता महिलांची. या माणसाबद्दल काय काय बोलता येऊ शकतं? संसदेमध्ये भाषण करत असताना देशाच्या गेल्या पंतप्रधानांबद्दल, मनमोहन सिंगांबद्दल रेनकोट घालून आंघोळ करतात का असं भाषण केलं होतं या नरेंद्र मोदींनी. इतक्या गलिच्छ स्तरावरती संपूर्ण संसदीय लोकशाहीमधली चर्चा नेऊन ठेवलेली होती. जाहीर प्रचार करत असताना सडकछाप मवाल्यासारखं बंगालमध्ये प्रचार करत होते. कोविड देशाभरामध्ये पसरलेला होता, त्याला दीदी अ दीदी हे करत होते. आणि हा संसदेच्या प्रतिष्ठेबद्दल हे बोलणार, संसदेच्या गरिमेबद्दल, गरिमा म्हण, यांनी कोणाची गरिमा पाळली? उपराष्ट्रपती पदाचा सन्मान करायला हवा, वा. आणि संसदेच्या उद्घाटनाच्या वेळेला देशाच्या राष्ट्रपतींना बोलावलं नाही. काय काय राष्ट्रपतींची गरिमा सांभाळली? केवळ महिला आहेत, आदिवासी आहेत म्हणून? तिथं तर म्हणजे घरात राहायला गेलं तर त्याचं शुद्धीकरण करून घेतलं जातं, जसं काही त्यांच्या प्रवेशाने ते अपवित्र होणार होतं, अशुद्ध होणार होतं. आणि हे भाषा करणार संसदेच्या गरिमेची.